या ठिकाणी गुरुवर्य शाहीर कैलासवासी तुकाराम मानकर यांची शाखा श्री खेम झोलाई कलापथक मंडळ वेद्रे गट यांच्याकडून शाहीर अशोक वेद्रे यांच्याकडून 251 रुपयाचं पारितोषिक आले तरी शतश आभार आहे. धन्यवाद.
आता या समोर आपल्या समोर
त्याचप्रमाणे ऋषीनाथ दादा पतेने यांच्याकडून 1000 रुपये लांजा वागरट यांच्याकडून आले तरी धन्यवाद.
गवळण आपण आली असेल, सध्या व्हायरल झालेली आहे आणि याच्यावर अनेक गाणी लोक बोलतात, परंतु ही गाण्याची फरमाईश आहे लोकांची, म्हणून ही गाणी गात आहे. गवळण आहे साधी भोळी. हा आ दबकन बाई गवळण पडली, दबकन बाई गवळण पडली यमुने काठावर, दबकन बाई गवळण पडली यमुने काठावर, मुका मार बसला खाली झाल्या दोन्ही तंगड्यावर, मुका मार बसला खाली झाल्या दोन्ही तंगड्यावर.
यमुने काठावर बाई गवळण पडली यमुने काठावर, मुका मार बसला खाली झाल्या दोन्ही तंगड्यावर, मुका मार बसला खाली झाल्या दोन्ही तंगड्यावर.
माठ डोईवर घेऊन राधा चालत होती जरजर,
चालत होती हो जरजर, चालत होती हो जरजर,
घेऊन इकडे तिकडे नजर तिरकी, पाहित नव्हती खालीवर,
पाहत नव्हती खालीवर, पाहत नव्हती खालीवर.
तुटली तंगडी फुटली बांगडी, तुटली तंगडी फुटली आणि तुटला ओपर कर, मुका मार बसला खाली झाली तोड तंगड्यावर. मुका मार बसला खाली झाल्या दोन्ही तंगड्यावर.
पडली यमुने काठावर, कनबाई गवळण पडली यमुने काठावर, मुका मार बसला खाली झाल्या दोन्ही तंगड्यावर, मुका मार बसला खाली झाल्या दोन्ही तंगड्यावर.
पोर सारी ही हसाया लागली, पाहून गंगू लई चिडली,
पाहून गंगू लई चिडली, पाहून गंगू लई चिडली.
पोर सारी हसाया लागली, पाहून गंगू लई चिडली,
पाहून गंगू लई चिडली, पाहून गंगू लई चिडली.
म्हातारी मावती आली अंगावर, कोण्या गोंद्यावर चिडली,
कोण्या मेंढ्यावर पडली, कोण्या मेंढ्यावर पडली.
म्हातारी मावती अंगावर आली, गोंद्यावरती हो चिडली,
पेंद्या गोंद्यावर चढली, पेंद्या गोंद्यावर पडली.
मटका बसला मातावरती, तळमोशीत घातला घर, काळ्या तुळशीत घातला घर. मुखार बसला खाली झाल्या दोन्ही तंगड्यावर, मुका मार बसला खाली झाल्या दोन्ही तंगड्यावर.
बाई गवळण पडली यमुने काठावर, बाई गवळण पडली यमुने काठावर, मुका मार बसला खाली झाल्या दोन्ही तंगड्यावर, मुका मार बसला खाली झाल्या दोन्ही तंगड्यावर.
बाई गवळण पडली, बाई गवळण पडली यमुने काठावर.
मुका मार बसला खाली झाल्या दोन तंगड्यावर, मुका मार बसला खाली झाल्या दोन तंगड्यावर.
इथे फरमाईश आहे, ही गवळण तर तुम्ही ऐकत असाल, परंतु इथे एक फरमाईश आली की थोडक्यामध्ये गवळणीचा मुखडा बोलावा असा आग्रह आहे. त्यांनी 500 रुपयाचे पारितोषिक दिले आहे,
त्यांचं नाव
तर ती गवळण आपल्यासमोर थोडक्यात ऐकवीत आहे.
हे आता या ठिकाणी बुवाजी गवळण गात आहेत, ते फरमाईश आहे ते पानबोडी शिलेदार सन्माननीय अमित गराटे यांच्याकडून 501 रुपयाचे ऍडव्हान्स 2 दिवस आधीच त्यांच्याकडून ते बक्षीस आले आहे. तर हे त्यांची फरमाईश म्हणून या ठिकाणी बुवा गवळण सादर करत आहेत, लक्ष असू द्या.
हाय खळ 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 रडते ही राधा यमुना तिरी, खड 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 रडते ही राधा यमुना तिरी, कानाने या केली मस्करी, वस्ती पडवली कणमावरी, म्हातारी बसली बुद्यावरी आणि मी चढलो ओ म्हातारी बसली बुद्यावरी,
शेंड्यावरी, मी बसलो शेंड्यावरी,
ओ बया भडकली पाण्यात अडकली दोन्ही हाताने.
खड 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 रडते राधा यमुना तिरी, रडते राधा यमुना तिरी, कानाने या केली मस्करी, वस्त्र पळवली तलवावरी, कानाने या केली मस्करी, वस्त्र पळवले तलवावरी. या ठिकाणी ढोलकी वादक सन्माननीय प्रभाकर पांचाल यांच्याकडून घाणेकर बुवांसाठी 201 रुपयाचं पारितोषिक. सखे शेजारी ग्रुप सुभाष भांबरकर आयोजक सन्माननीय कवी रमाकांतजी जावळे, शाहीर चंद्रकांत साळवी, विजय साळवी, सोनल साखरे, शिवण्य मांडवकर यांच्याकडून 801 रुपयाचं असं बहुमूल्य पारितोषिक आले तरी घाणेकर बुवा शतश आभारी. धन्यवाद.
नमस्कार मंडळी, कलगीतुरा समाज उन्नती मंडळ मुंबई समन्वय यांच्या नियमानुसार दोन्हीही शाहीर एकमेकांना प्रश्न देत असतात. त्याचप्रमाणे अंकुश गुरव बुवा यांनी आम्हाला लेखी स्वरूपात परत दिलेली आहे. बुवांचा प्रश्न असा आहे, सूर्याने कोणत्या रूपात कोणाला कोणत्या ठिकाणी 5 बोरे दिली, त्याला 5 बोरे दिली, त्याच्या पित्याचे नाव काय, बोरे देण्याचे कारण काय, हा बुवांचा प्रश्न आहे. बुवा, आमच्या माहितीप्रमाणे आणि आमच्याकडे उपलब्ध असलेल्या पुराव्यानुसार आम्ही आपणास प्रश्नाचे उत्तर देत आहे. प्रश्नाचं उत्तर असं आहे, सूर्याने कोणत्या रूपात कोणाला कोणत्या ठिकाणी 5 बोरे दिली, तर सूर्याने माल्याच्या रूपात 5 बोरे दिली होती. बुवा, दुसऱ्या एका ग्रंथाच्या मते गुराख्याला 5 गुराख्याच्या रूपात असे सुद्धा म्हटले आहे. तर माल्याच्या किंवा गुराख्याच्या रूपात यशोवर्मा नावाच्या राजाला काबोज या ठिकाणी सूर्याने 5 बोरे दिली. त्याचे कारण, यशोवर्मा राजाला म्हातारपण एक मुलगा झाला होता. बुवा, कथा आहे का?
तो मुलगा जन्मताच रोगी होता. त्या राजाने एका ज्योतिषाला विचारले, हा माझा मुलगा जन्मताच रोगी का आणि त्याला निरोगी करण्यासाठी काय करावे लागेल? तर त्या ज्योतिषाने सांगितले की याने पूर्वजन्मी गरिबांचा छळ केला होता, तसेच याने कधी सूर्याची पूजा केली नाही, त्यामुळे ह्याला ही अवस्था प्राप्त झालेली आहे. तेव्हा ह्याच्या आरोग्यासाठी रथ समाप्तीच्या दिवशी सूर्याची पूजा करावी लागेल, तरच हा निरोगी होईल. राजाने ज्योतिषांचा सल्ला ऐकून सूर्याची पूजा अर्चा चालू केली. तेव्हा सूर्य प्रसन्न होऊन 5 बोरे दिली. बुवा, पुन्हा एकदा तुमच्या प्रश्नाचे उत्तर ऐका. ज्याला 5 बोरे दिली त्याच्या पित्याचे नाव यशोवर्मा. कोणत्या ठिकाणी दिली तर काबोज या ठिकाणी दिली. कोणत्या रूपात दिली तर माल्याच्या किंवा गुराख्याच्या रूपात दिली. का दिली तर म्हातारपणी जन्मताच रोगी जन्मलेल्या मुलाकरिता रथ सप्तमीच्या व्रत पूजा केल्याने सूर्याने प्रसन्न होऊन त्या मुलाला निरोगी करण्यासाठी 5 बोरे दिली. बुवा, हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर आहे. आता आमचा प्रश्न आहे बुवा, गेली 15 वर्ष हा प्रश्न शाहीर रामचंद्र घाणेकर आणि त्यांची शिष्यमंडळी नेहमीच देत आहे सर्व शक्तिवाल्यांना. तरी आमचा प्रश्न असा आहे, या कलियुगात मानवाला दारिद्र्य नारायणापासून लक्ष्मी नारायणपर्यंत जाण्याचा सुलभ मार्ग कोणता? टीप आहे, आई वडील गुरुवर्य सद्गुरू यांचा उपदेश सांगू नये. तसेच देवी देवता साधू संत फकीर ऋषीमुनी जन्म मरण स्थिती भजन पूजन वाचन मनन श्रवण कीर्तन कोणतीही साधना आणि अज्ञान हे सांगू नका बुवा. आपण बुवा जर योग्य उत्तर दिलं तर नक्कीच आम्ही तुमचा या ठिकाणी सत्कार करू आणि आम्हीही आपलं जे उत्तर दिलेलं आहे ते आपण सत्य असेल तर बुवा आज या रंगभूमीवरती खरं मानायचं आहे. धन्यवाद.
घासल्या विना धार नाही या तलवारीच्या पातीला, घासल्या विना धार नाही या तलवारीच्या पातीला, आणि तेला विना दोष नाही तिचा त्या समईच्या वातीला. बंधूंनो, मोठेपणा सांगत नाही, मी आवाजारी असताना पण आपल्याला बारी करत आहे, परंतु ते तुम्ही मनावर धरू नका. आज बारी म्हणजे बारी, बारी सारखी बारी करायची आहे. तेव्हा अहो सेठ तो ठरला पूर्ण उरला, सेठ तो ठरला पूर्ण उरला, एकच शाहीर आजला आजला आजला, गाजला रामचंद्र घाणेकर हनव गाजला, गाजला रामचंद्र घाणेकर नाव गाजला.
घाणेकर नाव गाजला, गाजला रामचंद्र घाणेकर नाव गाजला,
पूर्ण उरला एकच शाहीर आजला आजला आजला
गाजला रामचंद्र घाणेकर नाव गाजला, गाजला रामचंद्र घाणेकर नाव गाजला.
हा काय रोज सारे असे जमले सारे नाण्या युक्त्या करून रे.
युक्त्या करून नाना युक्त्या करून
आमरता पुढे या कोणी टिकल्या बसले तर बांगड्या भरून.
बसले बांगड्या भरून, बसले तर बांगड्या भरून.
माझी वाणी प्रसिद्ध गाणी ऐकतात हे चोरून, ऐकतात हे
हे चोरून ऐकतात हे चोरून,
ऐकतात हे चोरून, अहो ऐकतात हे चोरून.
चांगले बोलती ऐकतात हे चोरून, ऐकतात हे चोरून.
टीका हे करती माझ्यावर, टीका हे करती माझ्यावरती, अर्जुन बोलती मला.
चांगले बोलती वरून, चांगले बोलती वरून.
शक्ती तुऱ्याच्या बादशहाला, या शक्ती तुऱ्याच्या बादशाला, अहो अहो अरुण वैरी लाजला, अहो लाजला लाजला लाजला.
रामचंद्र घाणेकर नाव गाजला, गाजला रामचंद्र घाणेकर नाव गाजला.
बिन अर्थाची गाणी ऐकता कुणाची असेल गाणी,
कुणाची असली लवाणी, कुणाची असली लवाणी.
सत्य न पाहता दोष का देता, करता का मनमानी,
करता का मनमानी, करता का मनमानी,
करता का मनमानी,
मनमानी, करता का मनमानी.
तिकट मारा तटला पारा, तिकट मारा चढून पारा, ओ तोड यांचा भाजला भाजला भाजला.
गाजला रामचंद्र घाणेकर नाव गाजला, गाजला रामचंद्र घाणेकर नाव गाजला.
उरला, पुरून उरला, एकच शाहीर गाजला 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 ए.
गाजला रामचंद्र घाणेकर नाव गाजला, गाजला रामचंद्र घाणेकर नाव गाजला, गाजला रामचंद्र घाणेकर नाव गाजला, गाजला रामचंद्र घाणेकर नाव गाजला.